आज या ठिकाणी आमच्या सातारा जिल्ह्याचा सा एक सुवर्ण हिरा ज्यांना अगदी थोड्याच दिवसात कुस्तीमध्ये समुद्राच्या सा पार देशाचा झेंडा रोवला हो असा ओंकार काटकरचा या ठिकाणी आम्हाला सन्मान करण्याचा योग आला आहे खरं तर त्याचे चुलते महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बापू काटकर हे एक त्यांच्या जमान्यातले एक जबरदस्त पैलवान मुंबई सहायचे एक खेळाडू होते महाराष्ट्राला त्यांनी अनेक वेळा राजाने राष्ट्रीय स्तरावरती मेडल दिलं परंतु आपल्या पाठीमागे बऱ्याच दिवसाचा कालावधी गेल्यानंतर आपल्या पुतण्याला त्याने ह्या क्षेत्रात आणलं आणि टार्गेटच तो कुठल्याही कडची कुस्तीची मैदाने न करता त्याचं टार्गेटच त्यांनी सेट केलं होतं की के बाबा इंटरनॅशनल स्तरावरचं आणि काही दिवसापूर्वी आम्ही जे राजा कुस्ती केंद्रात भेटलो होतो त्यावेळेला त्यांनी सांगितलं आताची सुरुवात आहे बघा म्हणजे हा त्याच्या चुलत्याचा किंवा त्याच्या वस्तादांचा हा कॉन्फिडन्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनता राजा पस्ती केंद्र संदीप आपल्या मार्गदर्शनाखाली हा सराव करतोय त्या ठिकाणी मिशन ऑलिम्पिक ही योजना आहे त्या ऑलिम्पिकच्या टार्गेटच्या दृष्टीनं संदीप बाप्पा आपल्या पाल्यांना घेऊन चालले आहेत मी पहिल्यांदा ओंकारचे वडील आणि त्याच्यानंतर ओंकारचे चुलते बापू काका म्हणजे बापू काकर त्यांचा मी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि खर तर ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं अभिमान अभिमानास्पद बाब आहे गेली अनेक वर्ष सातारा जिल्हा कुस्तीच्या आंतरराष्ट्रीय पद पदकापासून वंचित होता जेणेकरून कुस्तीला सातारा जिल्ह्याला कुस्तीची मोठी परंपरा आहे ऑलिम्पिक खशाबा जाधव पहिलं ऑलिम्पिकला मेडल आशियाडमध्ये बाबुराव वास्के म्हणून रहमतपूरच्या पैलवानात त्यांनी मेडल दिलेलं आहे आणि असा हा कुस्ती फ्रीस्टाईलचा इतिहास आहे त्याच्यानंतर कुस्तीची रिलेटेड असणाऱ्या खेळामध्ये आमच्यासारखे बरेच खेळाडू खेळले पण कुस्ती हा मात्र गेम असल्यामुळं आणि तो त्यानं भारताला आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून दिलेला आहे आमच्या सातारकरांच्या वतीनं हा खूप अभिमानास्पद बा अभिमानास्पद क्षण आहे ज्या दिवसापासून तिथं स्पर्धा झाली तेव्हापासून आम्ही याची वाट बघत होतो काल ग्रामस्थांच्या वतीने याचा सत्कार झालेला आहे तर त्याला पुढील वाट चालीसाठी त्याला शुभेच्छा त्याच्या चुलत्यांचं वस्ता वस्तात म्हणजे कोचचं अभिनंदन आणि वडिलांचं पण अभिनंदन सांग की बाबा आता जी स्पर्धा झाली ह्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केलं आता जी स्पर्धा झाली यासाठी मी खूप प्रयत्न केलं या यशाच यश आलं ही वस्तात मुळ आमच्या आई वडिलामुळं तर आपल्या सातारा जिल्ह्याच्या वतीने राजमुद्रा फेटा युक्युब चॅनलच्या वतीने अमोल सर वस्ताद ओंकार सर यांचे वडील प्रदीप सर तुमचं मनापासून सरसे स्वागत